Hello, welcome back to my channel. Good morning सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हे बघा, सकाळचा टाईम आहे. सकाळचे वाजलेले पाच, टोटल पाच बरोबर झालेलं आहे राईट टाईम. तर सकाळचं कसं मुलांना पण टिफिन द्यावा लागतो सकाळी. आणि म्हणजे सकाळी मुलं सा सात वाजताच जातात, तर सकाळचा टिफिनची त्याची घाई असते, खूप घाई ब गडबड असते सकाळी. म्हणजे सकाळी मुलं जायची, मग परत मिस्टरांची पण टिफिनची पण सकाळी आठला ते पण जातात, तर मग सगळ्यांचा एकदा स्वयंपाक करावा लागतो. तर आणि सगळ्यांचंच असं आहे, असं नाही की माझंच अशी धावपळ होती असं होतं, असं मी काही सांगत नाही की माझीच धावपळ होती अशी, सगळ्यांची धावपळ असते. कारण मुलं शाळेत जाणं, परत मी आपल्या मिस्टरांचं पण डबे करणं वगैरे. तर मग इथे मी सकाळी उठली होती आणि आपली भेंडीची भाजी तयार केली चालू होती. तर भेंडीची भाजी असं काही टिफिनला मुलांना नेण्यासाठी सकाळी सोपं पडतं. आणि मी काही जास्त असं इडली व असं काही वडा असं देत नाही जास्त टिफिनला मुलांना. पोळी भाजी आपली साधी सिंपल. आणि शाळेत पण सांगितलेलं आहे त्यांच्या स्कूलमध्ये पोळी भाजी द्यायची, जास्त दुसरं काही द्यायचं नाही. तर फास्ट फूड वगैरे ते तर नाहीच द्यायचं. तर मग मी आपलं साधं नेहमी नेहमी माझी पोळी भाजीच असते. मी द्या दुसरं त्यांना जास्त असं काही देत नाही. द्यायचं तर घरी आपलं बनवून खाऊ घालत असते, पण टिफिनला मी त्यांना देत नाही असं काही. आणि तर इकडे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि कट करून घेतली आणि मसाला वगैरे काहीच नाही घा घातलेला भेंडीमध्ये. दोन तीन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि इकडे भाजी पण झाली आणि चपात्या करून घेतल्या मी मुलांच्या टिफिनपुरत्या दोन. त्या थंड करायला ठेवली भाजी चपात्या दोन्ही पण. आणि मुलांचे तोपर्यंत इकडे मी बॉटल भरून घेत आहे, कारण ज छोटे मुलं असल्यावर त्यांना असं सगळं आवरून द्यावंच लागतं. कारण अंश तर खूपच छोटा आहे माझा, एक छोटा मुलगा आहे ना, तो खूप छोटा आहे, फर्स्टलाच आहे, पहिलीला. आणि दुसरा थोडा मोठा आहे. पण मग दोघांचं पण आवरून द्यायचं म्हटल्यावर थोडंसं लवकरच उठावं लागतं आणि टिफिन बॉटल सगळं भरून द्यावं लागतं. हाताने ते काहीच घेत नाही. तर मग मी इथे त्यांची टिफिन भरून ठेवले, बॉटल भरून ठेवली आणि राहिलेल्या पो चपात्या वगैरे म्हटलं नंतर करूया, त्यांचं अगोदर आवरून द्यायचं, नंतर मिस्टरांचा डबा बनवायचा. तर इकडे हे बघा, अंश पण चालला होता, तर त्याचं बा चाललं होतं बाय बाय. तर तो पण नाही येत असतो व्हिडिओमध्ये, त्याला आवड आहे व्हिडिओमध्ये यायची माझ्या. आणि आम्ही इकडे दोघंजणं फिरून आलो मस्त एक. ते अगोदर लवकर जातात फिरायला, मी नंतर गेले. आणि फिरून वगैरे आल्याच्यानंतर मी इकडे त्यांना दोन तीन बदाम असे सोलून दिले, त्याचे सालटं काढून, कारण मी रात्रीचं बदाम भिजू घालत होते, चार पाच बदाम भिजू घालत असते. तर त्यांना एक दोन दोन तीन बदाम देत असते रोज खायला. आणि इकडे मी ठेवलेली आहे काळी चहा. तर काळी चहा का बरं, तर दूध असतं घरामध्ये, पण आम्ही आता दुधाची चहा दोघं पण घेत नाही, दोघांनी पण सोडलेली आहे, कारण तकलीफ व्हायला लागली होती, ॲसिडिटी वगैरे त्याच्यामुळे. आणि इकडे मस्त दोघांनी काळी चहा पिली. फक्त दूध दूध पण असतं, पण कसं मुलांना देत असते दुधाची चहा, नाही तर दूध, नाही तर मग रोज विरजण दही टाकत असते. तर.
इकडे काळी चहा घेतली, थोडंसं त्यामध्ये लिंबू क पिळलं आणि दोघांनी मस्त बसून अशी काळी चहा पिली. पाच दहा मिनटं मस्त निवांत दोघंजणं बसलो. तेवढाच टाईम असतो, कारण दि दिवसा दिवसभर ते पण ड्युटीला असतात. संध्याकाळी उशीर होतं, संध्याकाळी आले की दमून जाणं, थ थकून जातात. तर मग थोडंसं गप्पा गोष्टी काहीच होत नाही. तर सकाळी फक्त तेवढा पाच दहा मिनटं वेळ असतो, तेवढंच चहा पिताना तेवढंच फक्त बस. आणि मग परत मी इकडे आले उठून आणि इकडे जे दूध तापून ठेवलं होतं मी रात्री, तर त्याची ना साय काढून घेतली. चमच्याने वगैरे नाही, आपल्याकडं जो झाऱ्या असतो त्याने पटकन साय निघते, म्हणून मग मी त्याने पटकन साय काढली आणि पूर्ण साय निघते त्या झाऱ्याने, काहीच राहत नाही. तर इकडे हे बघा, कढई ठेवलेली आहे तापत आणि त्यांच्यासाठी शिरा बनवायचा होता नाश्त्याला. भाजी पोळी झालेली आहे, टिफिनसाठी टिफिन तयार झालेला आहे, पा भाजी पोळी सगळी तयार करून ठेवली आणि इकडे शिरा बनवला. तर कसं त्यांना काही तूप तेल असं जास्त बनवत नाही, तर थोडंसं तेलच घातलं मी. तुम्ही म्हणसाल तेल का बरं, कारण तूप हे ते सगळं बंद आहे त्यांचं. म्हणजे तेलकट मैद्याचं असं काही खायला ज पण जमत नाही. त्यांच्या गोळ्या औषध चालू असतं, कारण मी आता सांगते तुम्हाला, त्यांचं झालेलं आहे बायपास, त्याच्यामुळं. आणि खरंच असं मी खाण्यापिण्याचं खूप सांभाळावं लागतं त्यांना. आम्ही शेंगदाणे पण जास्त भाजीला वापरत नाही. आम आमच्या तिघांच्या पुरची, मुलांची माझ्यापुरती करायचा पण खूप कंटाळा येतो मग. तर त्यांच्याच भाजीत भाजी आम्ही मिळून मिसळून घेतो ना. आपण पण एखाद्या वेळेस काही बनवलं ना खायला, मग असं वाटतं नको ते पण नाही खात म्हणून आपल्यासाठीच काय. म्हणून मग मी काय करत असते, सगळ्यांचं एकत्रच बनवून घेत असते. न शेंगदाणे, तेलकट, मैद्याचं असं जास्त मी बनवत पण नाही मग घरामध्ये तेलकट वगैरे. एखाद्या वेळेस बनवलं तर बनवलं मग आमच्यापुरतं. तर मग इकडे ब त्यांना दिलेला आहे शिरा नाश्त्याला आणि थोडंसं वरतून दूध. तर दुधावरची मी त्याच्यामुळंच साय काढली होती, कारण दुधाची सा वरची साय ते वगैरे त्यांना असं काहीच जमत नाही खायला म्हणून. मग मी इकडे ना थोडंसं दही घातलं दुसऱ्याच दिवसासाठी, कारण त्यांना पण रोज ताक लागतं प्यायला आणि डॉक्टरांनी पण सांगितले हो सांगितलेलं आहे की रोज ताक पिलेलं पण चांगलं आहे, एक ग्लास ताक. तर मग मी साय काढून घेत असते पूर्ण दुधावरची, नंतर विरजण टाकत असते. तर त्यांना शिरा दिला दुधात टाकून आणि इकडे त्यांचा टिफिन पण भरून ठेवला. आपली साधी पोळी भाजीच नेतात ते, काही जास्त असे प्रकार पण नेत नाही. आणि खायला नाही असले जमत तर कोणी असं त्यांना खायला असं दुसरं काही जमत नाही, म्हणून ते साधं साधंच आपलं साधी पोळी भाजीच असते. आणि इकडे मी आली होती, माझं तेवढं झाल्याच्यानंतर इकडे केस विचरायला आली होती, कारण मला पूजा करायची होती. म्हणून म्हटलं दो केस विचरून घ्यावं. तर हे बघा, मी माझ्या केसाला काय वापरते हे नक्की सांगेल तुम्हाला. तर नक्की सांगते. मी ना जास्वंदाचे फुलं नाही करा, तर त्याचे तेल कर बनवत असते आणि ते लावते मी तेलाला. ते तेल केसाला. आणि मेहंदी कोणती व कशी लावते, कोणती लावते हे जर हे जर तुम्हाला सांगा.
सांगायचं असेल तर नक्की कमेंट करून सा सांगा की मी तुम्हाला सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये मी कोणती मेहंदी वापरते, केसाची केअर कशी करते ते नक्की सांगेन व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला आवडेल का माझं सांगणं आणि माझ्या केसाला मी काय यूज करते ते, तर ते नक्की सांगेल. आणि इकडे माझे केस वगैरे विचरणं झाले. मी जास्वंदाचं तेल बनवते, जास्वंदाची फुलं आणून त्याचं तेल बनवत असते केसांना. तर इकडे केस वगैरे विचरले आणि खूप सांभाळावं लागतात लांब केस असले तर, नेहमीच त्याची केअर करावं लागते. आणि हे बघा इकडे माझं थोडंसं हाताला बॉडी वॉश वगैरे चालू होतं लावणं. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन कोणी असेल तर न चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.